मित्रांनो, दिवाळी दिव्यांचा हा सण केवळ प्रकाशाचा उत्सव नाही, तर तो समृद्धी, आनंद आणि इच्छित मनोकामना पूर्ण करण्याचा एक महाकाळ आहे. आणि या पंचदिवसीय दिवाळीची सुरुवात होते एका अत्यंत पवित्र दिवसाने, तो म्हणजे वसुबारस किंवा गोवत्स द्वादशी. आज मी तुम्हाला एक असा अतिशय गुप्त आणि प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला फक्त वसुबारसच्या संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक वस्तू लागेल, जी तुमच्या घरात सहज उपलब्ध आहे, ती म्हणजे एक हळकुंड, एक अखंड हळदीची गाठ. विश्वास ठेवा, हा छोटासा उपाय तुमच्या जीवनातील पैशाची चणचण, आर्थिक अडथळे आणि प्रत्येक मोठे संकट कायमचे दूर करण्याची ताकद ठेवतो. हा उपाय केल्याने तुम्हाला धनसमृद्धी, सुख आणि भरभराट एवढी मिळेल की तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. तुमची प्रत्येक इच्छा तातडीने पूर्ण होईल. पण यासाठी हा उपाय अगदी योग्य पद्धतीने आणि वेळेवर करणे महत्त्वाचे आहे. चला तर मग लगेच जाणून घेऊया हा संपूर्ण विधी आणि त्याचे नियम. वसुबारस म्हणजे काय? सर्वात आधी हे समजून घ्या की आपण हा उपाय याच दिवशी का करत आहोत. वसुबारस म्हणजे धनाचा सण सुरू होण्याची घंटा. या दिवशी आपण गोमातेची पूजा करतो. गाय ही कामधेनूचे रूप आहे, जी सर्व इच्छा पूर्ण करणारी, धनधान्य देणारी आणि समृद्धीची मूर्ती आहे. या पवित्र दिवशी केलेला कोणताही छोटासा उपाय कोणत्याही इतर दिवसाच्या उपायापेक्षा हजारो पटीने अधिक फळ देतो. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर संचार करते असे मानले जाते. हळदीचे अद्भुत सामर्थ्य. आता या उपायाचा केंद्रबिंदू म्हणजे हळद. आपण हळद स्वयंपाकात वापरतो, पण धर्मशास्त्रात हळद म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आणि देवगुरु बृहस्पती गुरु यांचे स्वरूप आहे. हळद घरातून नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष आणि आर्थिक अडथळे दूर करते. हळदीचे हळकुंड हे अखंड असल्यामुळे ते धन, सुख आणि भाग्याचा अखंड स्रोत मानले जाते. म्हणूनच जेव्हा वसुबारसच्या शुभ मुहूर्तावर हळकुंडाची पूजा केली जाते, तेव्हा ते धनाकर्षणाचे एक शक्तिशाली चुंबक बनते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला खालील गोष्टींची आवश्यकता असेल. या गोष्टी कोणत्याही दुकानात सहज मिळतील. आवश्यक साहित्य: एक अखंड गाठीचे हळकुंड, फक्त एक हळकुंड, गंगाजल किंवा शुद्ध पाणी, एक लहान लाल रंगाचे वस्त्र किंवा कप.
कपडा, कुंकू, अक्षता आणि उदबत्ती किंवा दिवा, पिवळ्या रंगाची कोणतीही मिठाई किंवा गुळचणा, स्वीट ऑफरिंग. सर्वात महत्त्वाचा शुभ मुहूर्त. हा उपाय करायचा आहे वसुबारसच्या संध्याकाळी, प्रदोष काळात. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्त झाल्यावर लगेच सुरू होणारा आणि सुमारे दीड तास चालणारा काळ. वेळ तुमच्या शहरातील संध्याकाळच्या पावणे सहा पासून साडेसात वाजेपर्यंतचा काळ हा अत्यंत शुभ आहे. या वेळेतच पूजा सुरू करा, कारण या वेळेत केलेली प्रार्थना थेट भगवंतापर्यंत पोहोचते. शांत चित्ताने स्वच्छ जागेवर पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसा. टप्पा एक, शुद्धीकरण आणि संकल्प. हळकुंडाला शुद्ध करा. सर्वात आधी हळकुंड गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने स्वच्छ धुवा. मंत्राचे उच्चारण. हळकुंड हातात घेऊन नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तीन वेळा उच्चार करा. संकल्प. आता डोळे बंद करून हळकुंड हातात धरून तुमची सर्वात मोठी इच्छा किंवा आर्थिक अडचण मनात स्पष्टपणे सांगा. माता लक्ष्मी आणि गोमातेला सांगा की तुम्ही हा विधी कशासाठी करत आहात. याला संकल्प म्हणतात. स्थापना. लाल वस्त्रावर हळकुंड ठेवा. पूजा. हळकुंडावर कुंकू आणि अक्षता वाहा. तुपाचा दिवा किंवा उदबत्ती लावून पिवळ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवा. जशी देवाची पूजा करतो तशीच या हळकुंडाची पूजा करा. टप्पा तीन, महालक्ष्मी मंत्राचा जप. हा विधीतील सर्वात शक्तिशाली भाग आहे. तुम्हाला खालील महालक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र हरी श्री क्ली महालक्ष्म्यै नमः. जप संख्या. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा जपावा लागेल. जपमाळेचा वापर करा. प्रत्येक वेळी तुम्ही जप करता तेव्हा हळकुंडात शक्तीचा संचार होत आहे अशी भावना ठेवा. टप्पा चार, पोटली बांधणे आणि अंतिम प्रार्थना. एकशे आठ वेळा मंत्राचा जप पूर्ण झाल्यावर हळकुंड नैवेद्य प्रसाद म्हणून बाजूला ठेवा आणि पूजेचे कुंकू त्या लाल वस्त्रात बांधा. त्याची एक छोटीशी पोटली तयार करा. हातात पोटली घेऊन माता लक्ष्मीकडे प्रार्थना करा की हे माते, या हळकुंडाच्या रूपात तू माझ्या घरात वास कर आणि मला धनसमृद्धीचा आशीर्वाद दे. या पोटलीला कुठे ठेवायचे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ती जागा तुमच्या धनाला आकर्षित करेल. तिजोरी पैसे ठेवण्याची जागा. ही पोटली तुमच्या घरातील तिजोरीमध्ये, लॉकरमध्ये किंवा जिथे तुम्ही पैसे, दागिने आणि महत्त्वाची कागदपत्रे ठेवता तिथे ठेवा. वैकल्पिक जागा. जर लॉकर नसेल तर घरातील उत्तर, कुबेर दिशा किंवा ईशान्य, देवतांची दिशा, कोप्यातील एका स्वच्छ आणि सुरक्षित कपाटात ठेवा.
टीप: ही पोटली एका वर्षासाठी म्हणजेच पुढील अक्षय्य तृतीयेपर्यंत तिथेच ठेवा. पुढच्या वर्षी अक्षय्य तृतीयेला ही पोटली वाहत्या पाण्यात विसर्जित करून नवी पोटली बनवून ठेवा. तर मित्रांनो, वसुबारसच्या या पवित्र संध्याकाळी फक्त एका हळकुंडाच्या मदतीने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करू शकता आणि घरात अफाट धनसंपदा आणू शकता. माझी तुम्हाला विनंती आहे, हा उपाय फक्त विधी म्हणून करू नका, तर संपूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने करा. तुमच्या श्रद्धेमध्येच या उपायाचे खरे सामर्थ्य लपलेले आहे. हा उपाय तुम्ही नक्की करणार असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता असे अवश्य लिहा. या उपायाने तुमच्या जीवनात चमत्कार नक्कीच घडेल. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तसेच अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला वसुबारस आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.